नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना या योजनेसाठी कोणते कोणते कागदपत्रे लागतात, हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा. सर्वप्रथम कागदपत्र आहे कास्ट सर्टिफिकेट, म्हणजे जात प्रमाणपत्र. दुसरं कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट पडताळणीपत्र. तिसरं डोमेसियल. चौथं आधार कार्ड. पाचवं बँक पासबुक. सहावं उत्पन्नाचा दाखला चालू वर्षाचा. सातवं बोनाफाईड सर्टिफिकेट. आठवं दहावीपासूनच्या आतापर्यंतचे सर्व मार्कशीट. नववं अटेंडन्स प्रमाणपत्र. दहावं विद्यार्थ्याने कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याचे शपथपत्र. स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र आणि विद्यार्थी सध्या जेथे राहतोय त्याबाबतचा पुरावा, म्हणजे उदाहरणार्थ खाजगी वसतिगृह भाडे करारनामा, विद्युत बिल, आधार कार्ड इत्यादी इत्यादी कागदपत्रे सावित्रीबाई फुले आधार योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक असते. या दोन्ही योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आपण सांगितलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश भेटलेला नसेल, अशा विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत उपयुक्त अशी योजना आहे. त्यासाठी वरीलप्रमाणे सांगितल्याप्रमाणे कागदपत्रांची यादी तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.